नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मोल भक्तीमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमीमध्ये काय करायचे काय करायचे नाही याची माहिती, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि नागपंचमीचं विशेष महत्त्व काय हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, आज आहे नागपंचमी. नागपंचमी सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरे करतात. नागपं <clears throat> नागपंचमी हा सण नागदे नागदैवतेला अर्पण केलेला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या दिवशी काय करायचं काय करू नये याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि नागपंचमीमध्ये काय नागाचं काय अर्पण, नाग नागदेवताला काय अर्पण करायचं, काय समर्पित करायचं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, आपल्या या धर्मामध्ये श्रावण महिना हा सर्व पवित्र मानला जातो. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप विशेष महत्त्व असतं. श्रावण महिना हा महादेवाला अर्पण केलेला आहे, शिवभगवंतांना हा अर्पण केलेला आहे. या महिन्यात महादेवाची भक्ती केली जाते, भक्तिभावानं पूजा अर्चा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये अनेक सण उत्सव सुद्धा येतात. या महिन्यामध्ये उत्सवाचा महिना देखील मानला जातो. या महिन्यामध्ये प्रमुख सण म्हणजे नागपंचमी. आज तीच नागपंचमी आज आहे. हा नागपंचमी सण आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरे करतो. या नागपंचमी सणाला नागदैवतेला दूध अर्प दूध दुधाची पूजा केली जाते आणि दूधसुद्धा पाजल्या जातं. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, नागदेवता महादेव आणि नागदेवताची प्रार्थना करायची आहे. सकाळी उठून सकाळी उठ उठून घराजवळ कुठेही नागदेवतेचं मंदिर असेल तिथे जाऊन नागदेवतेची पूजा करायची आहे किंवा घरी आपल्या नागदेवाचा नागदेवाचं प्रतिमेची पूजा करायची आहे. नागदेवतेला दूध अर्पण करायचं आहे आणि नागदेवतेची पूजा केल्यानं नागदेवतेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाश पाठीशी राहतो. या दिवशी केवळ उकडलेलं अन्न खावं. यामागे कारण काय आहे तर बघा, श्रावण महिना हा पावसाळ्यात येतो. पावसाळ्यामध्ये तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. उकडलेलं अन्न हे पचण्यासाठी हलकं असतं, त्यामुळे या दिवशी उकडलेलं अन्नच खावं अशी मान्यता आहे. या सणासोबत आणखी एक प्रथा जोडली आहे की ती म्हणजे या दिवशी झोके बांधले जातात. शहरी भागात ही प्रथा लोप पावलेली आहे, म्हणजे कमी प्रमाणामध्ये. ग्रामीण भागामध्ये आज सर्वत्र मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये नागपंचमीचा सण साजरा केला जातो आणि झोकेसुद्धा बांधले जातात. या सणाला विवाहित महिला आपल्या माहेरी येतात, या झोकाचा आनंद घेतात. ही प्रथाही आज आज पण ग्रामीण भागामध्ये आहे.
अनेक ठिकाणी जिवंत नागसुद्धा पकडून त्याची पूजा करण्याची प्रथासुद्धा आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या एक दोन ठिकाणी पूर्वी ही प्रथा सुरू होती, परंतु आता यावर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जिवंत नागाची पूजा करू नये, त्याला दूध पाजण्याचा प्रयत्नही करू नये, कारण त्यामुळे त्याचा जीवाला हानी पोहोचण्याची शक्यता असते. तसेच सर्पदंश झाल्यास आपल्याला सुद्धा आपलासुद्धा जीव धोक्यात असू शकतो, जीव गमवावा लागू शकतो. यामुळे अशा पद्धतीनं जिवंत सापाची सुद्धा पूजा करायची नाही आहे. मंदिरात नागदैवतेचं मंदिर बघायचं, तिथे जायचं आणि तिथे नागदेवताची पूजा करायची की नागदेव. आणि नागपंचमीच्या दिवशी कोणाचंही मन दुखवायचं नाही, सर्व प्राणीमात्रावर प्रेम करायचं, हा संदेशसुद्धा या नागपंचमीतून आपल्याला मिळतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलं आहे की नागपंचमीला आपण काय करायचं, काय करायचं नाही. नागपंचमीला आपण नागाची पूजा करायची, नागमंदिराजवळ घरापाशी नागमंदिर असेल ते ते जाऊन नागाची पूजा करायची, दूध वगैरे अर्पण करायचं आणि जिवंत नागाला पकडायचं सुद्धा नाही, कारण यामुळे आपल्यालासुद्धा धोका असतो आणि त्याला त्यालासुद्धा धोका असतो. त्याच्यामुळे तुम्हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.